दिसतान का मासं? नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आज चालल्यावर शेतावर.
आता आम्ही चाललो भात बांधाय. बघ तिघ चौघ जण जाऊ. बाबांना आम्ही आई तिकडे आहे पाणी आणायला गेले. आम्ही चाललो चौघ. जो आमचा जुना नांगरे आहे का यो, यो नांगरे आमचा जुना
ठीक है, समझ गया।
यो, पण आता रिटायर झाला, आता रिटायर झाला. आता तो त्याच्या पुढचा नवीन नांगरे आमचा होतो यो.
नवीन नांगरे मी नवीन.
हा याला रिटायरमेंट दिली आम्ही बाबाला. यो नवीन नांगरे आहे.
मी नवीन नांगरे आहो.
हा शेतान उतरलो आम्ही शेतान. पेंढाच बांधायचा, कणीस नाही बांधायचा.
साप निघ ना करून अजून दोन.
उलटा निसता मी देईन कवल्या, पटापट गोलटा कवल्या दे आहे बादशाह.
पुराव का स्टाईल है.
उलटून ठेवतो आम्ही. अच्छा पटापट म्हणजे पटापट उचलल्या दिल्या, पटापट बारा होतील, टाईम नाही लागणार. आम्ही पण पटापट गोलतो. व्हिडिओ काढाय नाही, भात बांधायला.
ऐसे उठाने का, ऐसे रखने का, फटाफट.
ऐसा करने का.
चल चल चला फटाफट. हे शेतान तीन बारा झालं आमचं बारकं बारकं. आता दुसरे शेतान फटाफट फटाफट बांधू. जेवायला यांना बागड आणलं नाही, बागड आणलं बागडे. दुसरे शेतान हे लगेच टाकून घेतो आम्ही. कैलादान आम्ही दोघं जण तिकडं. जेवायचा पण टाईम झाला. हे चार याच्यान चार आण, त्याच्यान तीन भरान, ते टाकून घेतो पटापट. चला टाकून घेऊ आपले भारत. बघा कसं भार होतो मी, सगळी कामं करतो. तुम्हाला काय वाटलं हे माझ्यावर चुकून
बाबा
या ते कॅमेरा ते इकडं. चला चला बारा वाजले. हम्म बाबाला वरटव घे. बाबा हे भारत लावाय उडव्यावर. बाबा भारत लावये. तो बांधायला लागला ते. इथे टाकू का?
अकरा दे.
भारं बिरं टाकून झालं आता. तर जेवायला जेवायला मी थांबणार नाही, घरा जाणार आहो. यो आमचा उडवा अजून बांधायची शेता. हे खला जोडायला ही पडा ही शेतान खाली इकडं अजून थोडासाच रेले बांधायचा. बांधला का मग उरकला, मग जोडायचा तर. व्हिडिओ कशी आवडली? मेहनत करायला लागते फेट, जाम मेहनत आहे. भारं बिरं व्हावं लागतं नुसतंच. इकडे शेतान आमची डोंगराच्या मध्ये नाही आमचा पलाट. नाही इकडे काही गाड्या बिड्या काय नाही, चालत यायला लागते, अर्धा एक तास लागते पलाटावर यायला. आणि आमची जमीन पण आहे तिकडं, काय नाही जमीन, फक्त खारी जमीन आहे ना, फक्त इकडंच ही गोडी जमीन, हे पलाट बस आवडत आहे, दुसरा काय नाही, जमीन नाही आमची. तो इकडं मेहनत जाम करायला लागते. तर व्हिडिओ कशी वाटली, आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला भेट. भात बीत बांधून झाला आहे, आता तुम्हाला आमचा पलाट दाखवतो कसा आहे. यो आहे आमचा मोठा शेत, तिथं पडाल तर तुम्ही बघते. अजून खाली शेतान <coughs> कुंडा पण आण खाली खडकावं दाखवतो. याला जाऊ आपली वहिनीलाच. बकऱ्या येताना बकऱ्या भात खाताना सगळे हाकलून देताना आता लोक बकऱ्या. त्याच्यामुळे बघू आता. फ्रीज दाखवू का आमचा फ्रीज तुम्हाला? फ्रीज, पाण्याचा फ्रीज, पाण्याचा फ्रीज दाखवू का? बाबा फ्रीज आमचा एकदम थंडा पाणी.
फ्रीजच्या ऊन बाप नॅचरल. आपण पण पाणी पिऊ थोडा, गंजी खाली मी निघून पाणी पिता मी आता. ही अजून शेता अजून बांधायचा इकडूनचा खालचा वरचा बांधला आम्ही, तर जेवलं कलं की या बांधायचं आहे. बकऱ्या येतात ना बकरी या, अजून पाणी वाहते इकडं. बाबा मासं बघ कसं मास मास दिसतं ना का ते पडलं सगळं. हे लास्ट शेत लास्ट. खडकाव बसलो आपण, खडकाव कुंडा आणि तिथं बारकी बारकी आहे तिथं देव आहे. मस्त पार्टी बिल्टीला खाली जागा भारी आहे, पावसाळ्यान भारी. बघ कुंडा, कुंडा बघा कुंडा, कुंडांचा मासा दाखवतो तुम्हाला आतमनचा का. आता गोप्रो आपण आतमध्ये टाकू पाण्यात, बघू मासं. आणि हा देव आहे, काय नाव आहे माहिती आहे का? ह्यो भूतांचा पाणी, भूतांचा पाणी असं नाव आहे या कुंडांना, भूतांचा पाणी पलाटा, भूतांचा पाणी. आता आपण आपले गोप्रो आहे ना याच्यान बरोबर आत मासा आणि ते बघा कसं आवरे वरती डोंगराव मासा.